काम ठेकेदाराकडून तब्बल दहा लाख रुपयाची लाच घेताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. महानगरपालिकेच्या कार्यालयातच ही कारवाई झाल्यानं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. एसीबीचं पथक सध्या त्यांच्या शासकीय निवासस्थानाची झाडझडती घेत असून त्यांच्या मालमत्तेचीही तपासणी सुरू आहे. या घटनेमुळे जालना शहरात प्रशासनातील प्रामाणिकतेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे.
प्राप्त माहितीनुसार जालना महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त संतोष खांडेकर यांनी एका शासकीय बांधकाम ठेकेदाराकडून त्याचे प्रलंबित बिल मंजूर करून देण्यासाठी दहा लाख रुपयांची लाच मागितली होती. या संदर्भात ठेकेदाराने एसीबीकडे तक्रार केली आणि एसीबीने नियोजित सापळा रचून ही मोठी कारवाई केली. महानगरपालिकेच्या कार्यालयातच लाच स्वीकारताना खांडेकर यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यानंतर एसीबीच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ त्यांच्या शासकीय निवासस्थानावर छापा मारला. या ठिकाणी अनेक महत्त्वाचे कागदपत्रे, रोख रक्कम आणि व्यवहाराशी संबंधित पुरावे मिळाले असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक महानगरपालिकेच्या परिसरात जमा झाले. यावेळी ॲडव्होकेट सीमा खरात यांनी एसीबीच्या कारवाईचे स्वागत करत असे अधिकारी जे पदाचा गैरवापर करून जनतेचा हक्क लुटतात त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायलाच हवी असे स्पष्ट मत व्यक्त केले. तसेच वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाणे यांनी सुद्धा ही कारवाई म्हणजे जनतेच्या न्यायासाठीचा विजय आहे असे मत नोंदविले. सध्या एसीबी कडून संतोष खांडेकर यांच्या मालमत्तेची कसून चौकशी सुरू आहे. अधिक घोटाळे उघड होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
या शासकीय कॉन्ट्रॅक्टदाराकडून इथल्या जे संतोष खांडेकर हे आयुक्त आहे याच्या विरोधामध्ये वारंवार तक्रारी दाखल झाल्या होत्या आणि आता एका कोणी शासकीय कॉन्ट्रॅक्टराने त्याला या ठिकाणी दहा लाखाची लाच घेताना या ठिकाणी रंगीन हात पकडलेला आहे अशी माहिती मिळते आणि आता त्याच्यावर मग गुन्हाही दाखल झालेला आहे. हा खरोखर संतोष खांडेकर नावाचा हा व्यक्तीच्या विरोधात अनेक लोकांच्या या ठिकाणी तक्रारी दाखल होत्या आणि हो भ्रष्टाचारी अधिकारी होता. याच्या मालमत्तेची चौकशी करावा. संभाजीनगर औरंगाबादला त्याच्या त्या डीमार्टमध्ये आपल्या तिथल्या पुरजॉन मॉलमध्ये याच्या दोन ते तीन गाळे आहे त्याची सुद्धा माहिती आमच्याकडे आहे आणि याचं अनेक बाहेर जिल्ह्यामध्ये यांची प्रॉपर्टी याची पुऱ्या प्रॉपर्टीची चौकशी करावा. आम्ही वारंवार याच्या विरोधात तक्रारी दिल्या होत्या. हा भ्रष्टाचारी अधिकारी आहे. यांना इथं जालन्यामध्ये राहून मागच्या पाच वर्षापासून इथं असल्या कारणाने यांनी मोठी माया या ठिकाणी जमा केलेली आहे आणि याला इथले राजकीय पुढारी सुद्धा सहकार्य करत आहेत. त्याच्यामुळे याची मालमत्तेची चौकशी करावा, याच्या बाहेर जिल्ह्यामध्ये याची जी मालमत्ता आहे याची सुद्धा चौकशी करावा अशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही मागणी करत आहे.
आणखी याच्यात कोणी अधिकारी असल्याची काही माहिती?
आता अधिकारी आता येत्या याने बारकाईने चौकशी केली तर होईन. आमची इथल्या एसीपीला विनंती आहे अँटी करप्शन ऑफिसच्या अधिकाऱ्याला की बाबा तुम्ही चौकशी चांगली करावा. याची जर खोसून चौकशी केली तर याची या जिल्ह्यामध्ये याच्या नातेवाईकाच्या नावावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मालमत्ता यांनी जमा केलेली आहे.
काय सांगणार म्हणजे अति तिथं माती.
यालाच म्हणतात अति तिथे माती. अतिशय आनंदाचा दिवस आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीला एक मर्यादा असते. अतिशय म्हणजे लोकांचा छळ इथं झालेला आहे महानगरपालिकेच्या पालिकेच्या माध्यमातून. अतिशय गोरगरिबांचे पैसे दिलेले नाही, दिव्यांगांचे पैसे दिलेले नाही, जे रस्ते खराब, प्रत्येक गोष्टीमध्ये करप्शन, प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी. उत्कर्ष पाटील त्यांचा जो बालपणीचा मित्र त्याला आणून बसवलं आणि त्याच्या नावाखाली जे काही अतिशय अन्याय अत्याचार झाले, अक्षरशः इथं नदीमध्ये जो जो काही त्यांनी करप्शन केलेलं होतं, करप्शन करून जे काही काम केलेलं होतं त्याच्यामध्ये दोन मुलांचा जीव गेलेला आपण आपण सर्वांनी बघितला. जेव्हा नगरपालिकेच्या महानगरपालिका झाली होती तेव्हाच मी विरोध केला होता की खांड खांडेकर नको, तरीसुद्धा खांडेकरनी देऊन घेऊन आले आणि देऊन घेऊनच इथं सगळी सुरुवात केली. अतिशय म्हणजे बोलायला स्पष्टपणे बोलते मी की राजकीय लोक जे आहेत त्यांचाही खूप काही पाठिंबा होता आणि अशा अतिशय गाजरगाव जसं फोपावत जातं तसं सगळं त्यांचा कर करप्शन सगळं फोपावत गेलेलं होतं. बिनधास्त बिनभोबाट मोकाटपणे करप्शन चालू होतं. जे काही झालं ते अतिशय चांगलं झालेलं आहे. या माध्यमातून मी संविधानाचा विजय म्हणते, लोकशाहीचा विजय म्हणते आणि कायदा हा सर्वसामान्यासाठी असतो आणि जेही झालं ते खूप उत्तम झालेलं आहे. आमची अशी अपेक्षा आहे की आता तरी येणारे आयुक्त जे आहेत तर हे अगदी नॉन करप्ट यावेत, काहीतरी यातून धडा मिळेल.
ही कारवाई जालना जिल्ह्यातील प्रशासनासाठी धडा ठरू शकते. लाचखोरीच्या प्रकरणामध्ये अजूनही अनेक प्रकरणे दडलेली असल्याची चर्चा रंगत आहे. आता प्रश्न असा आहे की अशाच भ्रष्ट अधिकाऱ्यांवर सरकार आणखी किती कठोर पावले उचलते?